खरं आहे, आई ती आईच असते. जसं समजलं मुलीच्या हाताला लागलं, धावत आली. हाय मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. कशा आहात तुम्ही? तुम्ही सर्व एकदम मजेतच असाल. तर इथे व्हिडिओ कॉल सुरू आहे माझ्या मोठ्या बहिणीचा, कारण मिनूच्या हाताला लागलं त्यामुळे तिला पण करमत नव्हतं, म्हणून सकाळीच व्हिडिओ कॉल लावला.
हो बघ ना, टुमटुम झाला हा असा इथं सुजला.
बापरे
हो. चारही बोटाला हे लागलेलं आहे. इथे आहे. निघत नाही ते. कालच असं जखम होती ना, इथे जखम आहे ना, हे इथे, हे करंगडीला पण जखम आहे.
तिला खूप लागतंय.
हे हात सुजला इथं.
बालूबाई तिला खूप लागलं.
दुखत होतं रात्रीच्याला, मग 12-1 वाजता थोडा अर्धा तास दुखलं. मग मी गोळ्या घेतल्या होत्या ना, मग मला झोप आली तर डायरेक्ट मी सकाळीच उठली, मग माहित नाही पडलं झोपेत.
मुझे लागले.
बालूबाई मुझे लागलं, मुझे बालूबाई मुझे लागलं, बालूबाई मुझे लागलं ना, हिला लागलं, हिला बघ पहिलं.
बिट्टू तो येडी आहेस.
मुझे लागलं, मुझे लागलं, हिला फुले आल्या की नाही, ते फुल्या दाखवत आहे. मुझे लागलं इथे, माझं नख लागलं तिला ते. हे बघ.
तू दाखवत आहेस तर ती दाखवणार ना.
आता मी दाखवत आहे तर तिलाही जर फुटला की मलाही दाखवायचं आहे, माझंही लागलं ना.
ज्यांना ही घटना समजली, आता ज्यांनी कशाला मी एवढं सोशल मीडियावरती टाकलं म्हटल्यानंतर सर्वांना समजलं असेल, पण जे आपले जवळचे आणि काळजी करतात त्या सर्वांचा फोन व्हिडिओ कॉलसुद्धा आला. मीनूला विचारलं कसं काय झालं, आता बरी आहेस का?
आग, जीवाची आग झाली होती पूर्ण, असं तळमळ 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 चालू होता जीव माझा.
आणि मी सांग ना कशी बेहोश पडली होती.
आणि ही तर बेहोशच पडली होती, माधुरी बेहोश पडली होती. पुरा रक्त रक्त किचन मध्ये घाबरली अशी, जीव कसाच्या कसाच झाला. हात पकडू का कसं करू, रडणं पडणं बेहोशच अशीच करे, अशी पूर्ण खाली बसली होती, पांढरे डोळे केले होते
मग माझा श्वास वर गेला होता ना, मग
श्वासच वर गेला होता तिचा काल.
मी म्हटलं झालं तुझं दुखणं राहते बाजूला, मीच मरतो इथे आता.
माधुरीचाच काल श्वास वर जाईल. आणि तिला म्हटलं माझ्या मी आणखीन हे केलं तर तिला आणखीनच त्रास होईल, तर मी माझं कसं तरी स्वतःला सावरत होती. जास्त रडली पडली म्हटलं तर आणखीन हिचा श्वास वर जाईल.
बऱ्याच वेळ माझ्या मोठ्या बहिणीचा व्हिडिओ कॉल सुरू होता. मुलं पण मुलांसोबत बोलत होते, बहिणीसोबत बोलत होते आणि मी माझी स्किन केअर करत होते.
मेरे मम्मीने तेच पण आणले मम्मी.
कुछ भी बकवास कर रही हूँ, अर्धा हिंदी आधा मराठी बोल रही हूँ.
आ.
मी पाठ दाबून देऊ का म्हणा?
मी नंतर गाडी येते हा.
हो, नंतर गाडी येते का?
मी नंतर काळी येते, पाठ दाबून द्यायला नंतर काळी येतो म्हणते ती. हो, आता पहिलं ड्रेसिंगला जाते ना परत.
काल दवाखान्यात गेलो आम्ही. माझा हा पूर्ण हा दुसरा हात आता हात लावून होता की नाही, इकडून जाता जाता हा पूर्ण हात रक्ता भांबळ. माझे पूर्ण हातला हात पुसू पुसू लॅगेज पांढऱ्या कलरची लॅगेज होती, ती लॅगेजही रक्ता भांबळ झाली. मांडी असं मांडीला पुसू पुसू लॅगी भरली, ते टॉपला हे सगळे शिंतोडे शिंतोडे एकदम रक्त रक्त असं. काल वेगळंच हे होत होतं. पहिले तर रक्त दिसलं की आपल्याला सवय नसते तर भीती वाटते. हो, तसं तसं रुमाल घेतला होता हाताखाली, पण ते टॉवेल लावलं की गरम मारत.
यांच्या गप्पा गोष्टी सुरूच होत्या. मी मस्तपैकी तयार झाली.
नुकसान करेगी.
हळू हो.
कुछ तो नुकसान करेगी. मला सोडतच नाही ते, माझ्या जवळ जवळच आहे.
जोपर्यंत तुझा हात दुखवणार नाही तोपर्यंत तुला बरं वाटणार नाही.
ती घेतली का पेनकिलरची गोळी तिने?
हो.
मी बाहेर अंगणात कपडे वाळून आतमध्ये जाणार होती, तेवढ्यातच बाप्पाचं दर्शन झालं. हे ब्लँकेट तर बिट्टूला माझ्याहीपेक्षा प्रिय आहे बरं का. क्या कर रही हो सोमडी तलैया? खाती क्या?
माझे केस बांधून दिले तुम्ही. मला पण आण, इथे येऊन खाताय.
आणि ते आताच भेटली 2 मिनिट.
2 मिनिट.
बहुत भूक लगी ना, कामही सुरू आहे सकाळपासून. काल जसं मावशीला समजलं की तिच्या मुलीच्या हाताला लागलंय, तशीच मावशी सकाळी धावत आली मुलीला बघायला. कसा पाऊस पडतोय ना. आतमध्ये हो, ओली होशील. ए, तिला आतमध्ये सांगितलं, बाहेर जाते. मग मावशीला चहा ठेवला, तिच्यासोबत गप्पा केल्या. त्यानंतर आले मी किचनमध्ये. किचनमध्ये आल्यानंतर सर्वात प्रश्न पडतो पहिला तर तो म्हणजे भाजीचा. फ्रीजमध्ये दिसली मला फ्लावर, मग फ्लावरचीच भाजी केली. या पद्धतीने केलेली फ्लावरची भाजी मला खूप आवडते. यामध्ये मी बटाटेसुद्धा ॲड करत असते आणि तेलामध्येच फ्राय करते, अजिबात पाणी वापरत नाही. पहिला मी यामध्ये तेल टाकलं. तेल तापल्यानंतर मस्त जिरं टाकलं, तडतडलेलं जिरं आणि थोडंसं मीठ. त्यामध्ये फ्लावर आणि बटाटे फ्राय करून घेतले. हलके नरम झाल्यानंतर कांदे, टोमॅटो, लाल तिखट, गरम मसाला, धनिया पावडर ॲड केली आणि अगदी 2 मिनटं झाकण ठेवून वाफवली आणि 2 मिनटं झाकण काढून फ्राय केली. झाली आपली 5 मिनटात भाजी तयार. गरम गरम चपात्या झाल्याबरोबर मावशी आणि सासूबाईला जेवण दिलं. इथे मी बिट्टूला जेवण भरवत आहे खाली बसून. <laughs> ए ना ग. थोडं जेवण मिनू तिच्या हाताने पण करत होती आणि आर्यन सुद्धा तिला जेवण भरवत होता. आर्यनला तर इथे घशाला सुद्धा फोळं आले, त्यामुळे त्यालाही जेवण जात नाही. जेवण झाल्यानंतर मिनूने गोळ्या औषध घेतल्या. तिला म्हटलं, तू थोडा आराम कर. मग मी मावशीला घेऊन माझ्या रूममध्ये आली मॅम. आणि माझ्या रूममध्ये कपडे आणि पार्सलचे एवढा धिंगाणा पडलेला. हे सर्व पार्सल पहिला एका साईडला केले, त्यानंतर कपड्याच्या घड्या केल्या आणि मावशीसोबत गप्पा सुरूच होत्या. मावशीने जेव्हा हे मिशोचे पार्सल बघितले त्यावेळेस डोक्यावर हात देऊन एकदम हसायला लागले. मी म्हटलं, काय झालं गं? तर म्हणते, तू तर दुकानच खोलून ठेवलं.
ते देत असतात ना. लय मोठ्या आणून दिल्या का तुझ्या साड्या?
त्याचे करावं लागतात व्हिडिओ. वापस जायचे असतात ना हे. अंगावर पूर्ण भरलं. काय जागा आहे? तू येतेस, एक एक सामान घेऊन पडते.
बिट्टू ठेवते का ती?
बघ ना बिट्टू का करून ठेवते. उपाशी जेवण नाही केलं, काम सुरू साफसफाईचं. मग हिचं असं झालं, मग तर मी खालीच पडली, माझे डोळेच पांढरे. अरे बापरे, मी तिथे मी मरते आता, मी नाही, मी मरते. मी म्हणजे उठ नाही होत ना तर डायरेक्ट वरच गेलं माझ्या, असंच केलं मी, खालीच पडली. एक तर पोटात नाही, त्यात साफसफाई केली वर खाली वर खाली, आणि हा सीन, ते रक्त भरलेलं पूर्ण माझा हात भरला होता रक्ताने. म्हटलं आरू दादा अंकल हिच्यासोबत जा तुम्ही, नाही तर मीच मरेल. राहिलं तिचं आणि माझा जीवच निघून जाईल. असं झालं बघ कालचं. कालचं ते नाही झालं तर रात्रभर झोप नाही लागली मला, माहिती आहे. किती रात्र जागीच होती मी.
तिचा विचार आहे ना.
हो, आणि हाताला दुखापत झाली वेगळी.
मग
आता 8-10 दिवस काय बरं होते ते,
हां हां
8-10 दिवस, 10-12 दिवस मग सुकलं तर सुकलंच पटकन, एक तर पावसाळ्याचे दिवस.
हां, वेळ पावसाळ्यानं खराब होते ते.
हो,
तिला तर गमत नाही.
मग काय तर मगाशीच तर सुरू केलं. आता तिच्या हाताने आपण बरं जाव, पण एकाच हाताला लागलेला आहे तरी सुरू, या हाताने दुसऱ्या हाताने तेवढीच मदत होते बाईला. मी म्हटलं बस राहू दे, घेत आराम. <laughs> नाही तर तसा काही आराम मिळत नाही. तसा काय आराम मिळते बाई आपल्याला?
हां.
बरं नसलं तरी उठून करत असतो आम्ही, ती पण मी पण. पण आता हाताला लागलं काही पर्यायच नाही आहे ना. आणि मेन म्हणजे या हाताला जेवणे त्यावेळेस
जेवण पुढची पुढची भरून ठेवली, हे बॅग कपड्यानं भरून ठेवली.
सर्वच भरलेलं आहे. कपडे ठेवायला जागा नाही, खोलीत मावत नाही कपडे. तरी आम्ही वर तोंड करून म्हणतो आमच्याकडे कपडे नाही. गणपती बाप्पा आले, गणपती बाप्पा ये लवकर. हो आहे आहे.
हा माय माहिती.
काय तर नाही येऊन चालली ती.
हा.
झोपली होती का ही?
नाही, आम्ही बघत आहो ना सर्व इथं नाही कुठे.
अच्छा, गोष्टीच फार असतात आमच्या आजीबाईच्या. तपा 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 तपा. काय शोधतायत बिट्टू पप्पा? खजिना ढूंढ रहे क्या उसमें?
पप्पा, मला रॅबिट आहे.
रॅबिट? अर्जुन, तो रॅबिट द्या तिला.
ऊपर.
ऊपर आहे.
अरे बॅट.
ओके, थांब.
मी बॅट म्हणजे रॅबिट होते ना.
तो रॅबिट, तो ब्राऊन कलरचा, तो तिथे आतमध्ये. ये हॅपी. <laughs> त्यानंतर सुरू होतं बिट्टूचं संध्याकाळचं जेवण आणि इथे तुम्ही बघू शकता, एक मस्तपैकी पसारा फैलून ठेवलेला. एवढ्या खेळणीपैकी फक्त दोन खेळणीशी खेळते, पण सर्व पसारा तिला पाहिजे. आता हे मम्मीने बघितलं ना तू तोडलं, तर बघ कशी रागावणार तुला. हो, कारण हे तिने तुला कालच सांगितलं की बिट्टू, हे तोडू नको, खेळ फक्त. तोडायच्या नाही कुठल्या वस्तू, खेळायचं पण तोडायचं नाही. मी पण कोणत्या मुलांना सांगत आहे. मावशीने टाकलं इथे अंग, ते बघून बिट्टूला जराही पटलं नाही, कारण बिट्टूला तिच्यासोबत खेळलेलं खूप आवडतं. मग बिट्टू तिला मुद्दाम त्रास देत होती की उठ म्हणून. मुद्दाम त्रास देत आहे ती आईला. ऊन आणि पावसाळा असं जर वातावरण असेल तर माझे दरवर्षी डोळे असे होतात, खाजवतात आणि ते लाल होतात. आज जाते उद्या जाते, आज जाते उद्या जाते, माझं असं सुरू आहे. मम्मा, असं फेकू नये बाळा. चष्मा बनवायला जाणं नाही होत आहे. बिट्टू, आवाज दे. काय खोलू पण देत नाहीये, बघ कशी आतून ढकलत आहे डोर. अगं लागेल लागेल लागेल. चल झोपू दे बाळा मम्मी.
चुपचापच येते ते, काय करते काय माहिती.
चुपचाप येऊन क्रीमा घेते तुझ्या.
मोबाईलच्या इकडे जाते, मोबाईल उचलून.
लागेल मम्मीच्या हाताला. चल ये.
पडली आग, डोळ्याने लागत आहे त्या गोळ्यांनी आग पडली.
आता एवढ्या गोळ्या दिल्यानंतर आग तर लागेलच. त्यात आता मनासारखं जेवण नाही नसेल जात. माझं पिल्लू शहाण आहे. मम्मीला त्रास होतो ना बेटा? चल ये. मम्मीला बरं असलं तर मम्मी तुझ्यासोबत खेळते. मम्मीला बरं नाही आहे ना बाळा?
करणार होती ती झोपत नाही म्हणते.
ती झोपते का ग बाई? तू पण काही बोलतेस. तो झोपणारा प्राणी नाही आहे ना, तो त्रास देणार आहे ना. हसते तिकडे जाऊन. असं म्हटलं ना मी, तो झोपणारा प्राणी आहे का ग बाई, त्रास देणारा आहे. तिकडे गेली आणि हसायला लागली. चहा ठेवला, त्यानंतर मी मिनूला उठवायला गेली चहासाठी. टीव्हीवर सुरू होता मराठी मूवी गाढवाचं लग्न आणि बिट्टू बघा किती मस्त मन लावून बघत आहे आणि माझी मावशी सुद्धा किती मन लावून टीव्ही बघत होती. <laughs> एलो बेना, अय, चहा पिना, चहा पिना.
बाई.
उठो, उसको मत देखो, इधर चाय रखा है. मीनूला 50 वेळ केस नीट करायची सवय. आता हाताला लागलेला आहे म्हटल्यानंतर एकदाही केस नीट करू शकत नाहीये. काल संध्याकाळी मी तिला नीट करून दिले, तर आता आर्यन देतो. कालपासून आमचं हेच काम सुरू आहे, क्लचर लावायचं.
असं असं पूर्ण घे. हे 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 बुचे इकडे तिकडे खुब्बे नको, खुब्बे नको जाऊ दे.
आ लाव करते ना मी, थांब ना. इथे तुझं चबर चबर पाहिजे का?
खाली बसू का? अरे रे, हे असं घे. आ तुम्ही मोके पे चौका मारतो मी.
नाही ग, असं दुसऱ्यांची आपल्याला सवय नाही राहत ना.
बापा रे, हे काय?
काय का?
अरे बापा रे, हे काय आहे?
ए थांब ग, हसली बघ.
परत घे, परत घे हे.
बघ, व्यवस्थित झाला होता, हसलीस वीज कडकून गेलं सर्व.
मी काय म्हणते, हे पार्सल जाणार कधी? उघडलेच नाही तर पुरी दुकानच लावली,
आता कधी कधी उघडू मी त्याला? आता जसा जसा वेळ मिळणार.
दुकानच लावली ना तू. कुठं साड्यात वाटणच्या?
हो ना. हे बघ इकडे.
तुला म्हटलं मी खुबे खाबे ठेवू नको.
बघ माझ्याकडे. हो, बरोबर झाला बघ आता मिररमध्ये.
मॅट दिसत आहे.
बघ कसली मॅट, बघ व्यवस्थित दिलाय, कुठेच इकडे तिकडे नाही काढलेत केस.
हे बाई, इथं खुबा, इथं खुबा, इथं खुबा.
खूप नाही आहेत ते, हे केस आहेत हे. हे बघ.
करा मग तुम्ही चालू.
आवाज लय करते ते.
हो, करा, फिरवा फिरवा ना.
अहो बाबा, बघ जा बरं.
बंद करा, बंद करा.
निघाला वाटते.
काय नाही, ड्रिल मारून मी फिट करून देईल उद्या सकाळी.
मग झाली संध्याकाळ आणि माझी आईसुद्धा मिनूला बघायला आली हाताला लागलं म्हटल्यानंतर. हे बघा, हे बघा, दुखते हे. आ दुखते, दाबू का? <laughs> नाही का मॅट.
पती का एक्सप्रेशन देखो.
सर्वच गोष्टीची जबाबदारी येऊन पडली आहे आता माझ्यावरती, कारण मीनूच्या हाताला लागलेलं आहे म्हटल्यानंतर स्वयंपाक, कपडे, घरातली सर्व कामं आणि सर्वात मेन म्हणजे मी किचनमध्ये एकटी आणि मला अजिबातही करमत नाही. गमसूम गुमसूम मी इथे माझं काम करते. त्यानंतर मीनू गेली होती डॉक्टरकडे ड्रेसिंग करायला आणि आर्यनला पण डॉक्टरकडे दाखवलं, कारण आर्यनच्या घशामध्ये फोड वगैरे झाले. मग बिट्टूच कुठे मागे राहते, बिट्टूसुद्धा गेली होती सोबत. त्यानंतर सर्वांनी इथे जेवण केले.
अरे दादा जाते मी शॉपिंग मध्ये खाते.
नाही नाही.
मग तू इथेच राहा, तू इथेच राहा, तू इथेच राहा, तू इथेच राहा.
नाही, मी नाही नाही. मी अर्धा
आता ती काही तुम्हाला झोपू देत नाही, तुम्हाला झोपू देत नाही ती आता.
मला मी अर्धा तास जाऊ नको.
आईला माई घाबरेल ना.
जेवण
काका कुठे जाते मला?
मला जेवण मग म्हणजे दादू येतील, ताला खोलतील आणि लाईट चालू करतील.
ओ, हे गोष्टी सांगते का आईला?
यायला मला जेवण मग चपाती भाजी.
नाही आणणार कोणी, त्यांनी नाही.
बापरे, मी बनवलं.
चला मग, आजचा ब्लॉग इथे संपला. आवडला असेल तर लाईक नक्की करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत टाटा, बाय बाय.